व्हिडिओमध्ये दिसत असलेली ही दृश्य तूर, मका, बाजरी, कापूस यांसारख्या शेतीची नसून ही दृश्य आहेत चक्क गांजाच्या शेतीची. वन जमिनीमध्ये गांजाची शेती केली जात असल्याचं याआधी आपण अनेकदा ऐकलंय, मात्र आता थेट शेतातच गांजाची शेती केली जात असल्याचा धक्कादायक तितकाच खळबळजनक प्रकार धुळ्यातून समोर आलाय. उत्तर महाराष्ट्रातला धुळे जिल्हा हा मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या सीमेवरील आहे. निसर्गाचं भरभरून दान लाभलेला हा जिल्हा सातपुड्याच्या पर्वतरांगांनी आणि तापीच्या सानिध्यानं समृद्ध बनलाय. सातपुड्याच्या पर्वतरांगांमुळे आणि जंगलामुळे धुळ्यातला शिरपूर हा तालुका आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळखला जातो. हा भाग लहान लहान टेकड्यांनी बनलाय आणि या ठिकाणी पोहोचणं यामुळेच अवघड आहे. याचाच फायदा घेत अवैध व्यावसायिकांनी या ठिकाणी फोफावायला सुरुवात केली. यामुळे धुळे जिल्हा महाराष्ट्रातल्या गांजा शेतीचं प्रमुख केंद्र बनलाय. अशीच अनेक एकरमधील गांजाची शेती शिरपूर तालुक्यातील सांगवी पोलिसांनी उद्ध्वस्त केली आहे. सांगवी शहर परिसरातील लाकड्या हनुमान भागामध्ये तूर आणि कापसाच्या आडून ही शेती केली जात असल्याचं पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी सांगितलंय.
सांगवी पोलीस स्टेशन येथे संबंधित पोलीस प्रभारी हिरे आणि त्यांच्या टीमने गांजाचं कल्टिवेशन पकडलेलं आहे. आता आम्ही त्या स्पॉटवर आहोत. आपल्याकडे गांजाचं कल्टिवेशन आता हे किती एकर्समध्ये आहे, नंतर त्याचं एक्झॅक्टली वेट किती आहे, हे आता पाहून आपण त्याच्यावर कारवाई करत आहोत. सध्या आपल्याकडे सूरज कालूसिंग पावरा राहणार रोहिणी, रोहित सुभाराम पवार पावरा हा देखील राहणार रोहिणी, समीर बळीराम पावना पावरा रोहिणी आणि एक रसलाल हजारा पावरा रोहिणी हे राहणारे रोहिणी येथे राहणारे चार इसम आपल्या ताब्यात आहेत. याच्यामध्ये आता हा माल कुठे जाणार होता किंवा कसा कल्टिवेट होणार होता, कटिंग कशी होणार होती, याच्यामध्ये अजून कोण कोण इन्व्हॉल्वमेंट आहेत, नेमकी ही जमीन कोणाची आहे, याचा सगळा आपण तपास करून आता पुढील कारवाई करत आहोत.
नेमकं किती क्षेत्रामध्ये ही शेती होती याबाबत कोणतीही माहिती अद्याप समोर आली नाहीये.
मात्र हे क्षेत्र जास्त असल्यानं ड्रोनच्या सहाय्यानं पोलिसांकडून या शेतीचं मोजमाप केलं जात आहे. याआधी वन जमिनीवर गांजाची शेती केली जात असल्यामुळे आरोपी निष्पन्न करणं अशक्य होतं. मात्र या प्रकरणामध्ये आधी पोलिसांनी सूरज पावरा, रोहित पावरा, समीर पावरा आणि रसिलाल पावरा या चौघांना ताब्यात घेऊन त्यानंतर कार्यवाही करत ही शेती उद्ध्वस्त केली. या शेतीची किंमत लाखो रुपयांची असल्याचा अंदाज पोलिसांकडून वर्तविण्यात आलाय. दरम्यान इतक्या मोठ्या प्रमाणावर शिरपूर तालुक्यात गांजाची शेती केली जात असल्याचं समोर आल्यानं संपूर्ण जिल्हाभरात एकच खळबळ उडाली असून या प्रकरणाचा पुढील तपास आता पोलिसांकडून केला जातोय. धनश्री कलाल, Maza Maharashtra News, धुळे.